गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन अंबरनाच्या शिवगंगानगर मध्ये होत असलेल्या अपुऱ्या पाणी पुरवठ्याच्या समस्येविरोधात आज नागरिकांनी लाक्षणिक उपोषण केलंय माजी नगरसेवक रवी पाटील आणि माजी नगरसेविका ज्योत्सा भोईर यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात आलं शिवगंगानगरमध्ये मागील काही दिवसांपासून पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करून ही समस्या सुटत नसल्यामुळे अखेर शिवगंगानगरमधील रहिवाशांनी उपोषणाचा मार्ग पत्करला गुरुवारी सकाळी माजी नगरसेवक रवी पाटील माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांच्या नेतृत्वाखाली या उपोषणाला सुरुवात करण्यात आली यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि पाण्याची समस्या तीन ते चार दिवसात सोडवण्याचं आश्वासन दिलं याबाबतचं लेखीपत्र रवी पाटील यांना दिल्यानंतर त्यांनी उपोषण स्थगित केलं माणसा गावामध्ये सुद्धा पाणी येत नाही अर्धा ड्रमसुद्धा पाणी भरत नाही त्या पाऊन तासामध्ये तो पाण्याला प्रेशर किती असेल पाणी कमी दाबाने सोडतात त्याच्यामुळे पाणी पण फास्ट येत नाही पाणी भरत नाही पब्लिकलाच नागरिकांना पाणी नसेल तर ना, ना नागरिक काय करतील पुरुष लोक जातात बाहेर पण आम्ही महिला घरात असतो आम्हाला पाण्याचा किती प्रॉब्लेम होतो पहिले तरी पाणी कमी लागायचं आता बिल्डिंगमध्ये हातात मो म्हटल्यानंतर पाणी जास्तच लागतो आता आठ आठ दिवसाचे लोकांचे कपडे धुवायचे पडलेले आहेत आंघोळीला पाणी नाही आहे आता आम्ही स्वतः स्वतः आम्ही बिसलरीचा मोठा बाटला घेऊन येतो जर आपल्याकडे एवढा पाण्याचा साठा पुरेसा असून जर आपल्याला पाणी मिळत नाही याच्यात दोष कोणाचा असेल अधिकाऱ्यांचा वॉटर सप्लायचा त्यांनी व्यवस्थित नियोजन करून जर पाणी सोडलं तर पाणी येईल पण ते यांचं नियोजनच व्यवस्थित नाही आहे आणि उडवाउडीची उत्तरं असतात त्यांची अंबरनाथ शहरातील शिवगंगानगर येथे पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यामुळे इथले स्थानिक नगरसेवकांनी उपोषण आज आयोजित केलेलं होतं तर त्यांना आम्ही आणि आमच्या अधिकाऱ्यांनी तो पाणीपुरवठा विस्कळीत झालेला जो आहे तो व्यवस्थित पूर्वपदावरती आणण्यासाठी जे काय कार्यवाही करणं आवश्यक आहे याबाबत त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये इथला पाणीपुरवठा विस्कळीत जो झालेला होता तो पूर्वपदावरती येईल आणि सर्वांना नियमित पाणी भेटेल गेल्या पंधरा दिवसापासून शिवगंगानगरला चाळीस मिनटं एक तास सव्वा तास असे पाणी देत त्यामुळे नागरिकांना पुरेसं पाणी येत नाही जसे जसे लोकसंख्या वाढत चालले तसे असे पाणी कमी करत पाणी ऐवजी ते कमी करत चाललेत आज साडेसहा हजार नागरिक शिवंगाला राहतात पूर्वी तेच नागरिक चार हजार राहतले चार मीटरला लेवल देऊन आम्हाला पाणी पुरेसे होतं परंतु आता कमीत कमी पाच मीटरची लेवल असली तरच आम्हाला पाणी पुरेसं येतो मी याबद्दल वारंवार लेखी तक्रार वारंवार मीटिंग त्यांच्याबरोबर घेतली कुठलंच त्यांनी आप पाणी वाढून दिलं नाही त्यामुळे आज आम्हाला उपोषणाचा मार्ग पत्करावर लागतो निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर अँड पामिस्ट पंडित पी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी स्टार्स उद्योगपती गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का, का समय सुबह दस बजे, दस बजे दस से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स